टॉप क्वालिटीचा जेड ब्लॅक मध्ये बकरा आहे मित्रांनो. व्हाईट आईज मध्ये दबलेली शिंग, कानाची लेंथ छान आहे अशी, हाईट वगैरे छान आहे एकदम मस्तपैकी. शंभर किलो वजन आहे मित्रांनो. छान असा बकरा आहे, एकदम चमकदार बकरा आहे. ज्या कोण आपण मित्रांना पाहिजे ब्रिडिंगसाठी, ब्रिडिंग सेटअपसाठी व लागवडीसाठी छान असा बकरा आहे, एकदम गरीब बकरा आहे मित्रांनो. टॉपचा बकरा आहे असा बघा, घरी पाळण्यायोग्य फार्मिंगसाठी. तर ज्या कोणा मित्रांना पाहिजे शिरसाट गोट फार्मला कॉल करू शकता मित्रांनो, मिळून देणार आपण तुम्हाला. टॉप क्वालिटी पंजाबी बिटल बच्चा आहे, फुल कानाची लांब लेंथ आहे आणि आदंत बच्चा आहे, खीरा. टॉप झेड ब्लॅक मध्ये व्हाईट मध्ये बच्चा आहे मित्रांनो, आदंत बच्चा आहे एकदम छान असा ब्रीडर म्हणून. ज्या कोणाला मित्राला पाहिजे शिरसाट गोट फार्मला कॉल करू शकता. टॉपचा असा बच्चा आहे, नंतर जेणेकरून छान असा बच्चा बनल. उंच माथ्याचा आहे, नाक नोकडा बघा, रोमन पंचे. धन्यवाद. गब्बन आहे, गब्बन नाही,
ਸੂਣ ਵਾਲੀ ਆ, ਥੋੜੇ ਦਿਨ ਰਹਿੰਦੇ, ਦਸ ਦਿਨ ਲੈਤੀ ਆ।
चल. टॉप क्वालिटी बिटल आहे, लोहा कलर मध्ये, उंच माथा, दबलेली शिंग, व्हाईट आईज मध्ये, ते पिवळे थोडेसे डोळे. दहा दिवसात बच्चे दिली, चार दात. ज्या कोणा मित्राला पाहिजे तर शिरसाट गोट फार्मला कॉल करू शकता. डब्बा कलर मध्ये, ज्याला आपण बांडा म्हणतो, छान असा नाक, रोमन पंच मध्ये, व्हाईट आईज मध्ये, छान लांब कानाचा बच्चा आहे. हा पण हा पण आदंत बच्चा आहे, ज्याला आपण खिरा म्हणतो. टॉप क्वालिटीचा बच्चा आहे आणि इथून म्हणजे पुढे पण छान असा झालरवाला बच्चा, चांगला ब्रीडर तयार होईल, जेणेकरून तुम्हाला ब्रीडिंगला त्या सेटअपसाठी एक छान असा ब्रीडर तयार होईल. ज्या कोणा मित्राला पाहिजे तर शिरसाट गोट फार्मला कॉल करा. तो घुमाना जरा यहाँ पे. टॉपची अशी बरोबर एक बच्चा आहे खाली, छान असा बच्चा आहे बघा.
ऐसे देने दोनों, एक पठ एक बकरा है।
एक दोरा, एक पाठ एक बोकड ह्या फिमेलचं आहे, बरोबरी.
बरबरी दूध बहुत अच्छा, यही बरबरी दोनों।
त्या कोणा मित्राला पाहिजे तर शिरसाट गोट फार्मला कॉल करू शकता. ये सब लोडेड है ना?
ये अब साढ़े चार महीने की, चार महीने की, तीन तीन बच्चा देती है।
साढ़े चार महीने की यो चार. अच्छा, तीन बच्चा देती है.
हाँ, तीन बच्चा देती है गारंटी।
अच्छा ठीक.
और शोर किधर का और हम।